नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक पाच ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, जवान अमर देसाई यांच्यावर शोकाकुल वातावरणात झाले अंत्यसंस्कार. मुलगा आदित्यनं भडाकली देताच फुटला नूलकरांच्या अश्रूंचा बांध. अमर देसाई यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याची व्यक्त झाली सार्वत्रिक भावना. विधानसभेला तुतारी हाती घेऊन मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकणार का? भाजप नेते समरजितसिंह घाटगे यांना आपल्या गोटात वळवण्याच्या पवार खेळीमुळे राजकारणात खळबळ. पण मीच महायुतीचा उमेदवार असण्याची शक्यता असल्याची घाटगे यांची स्पष्टोक्ती. आजऱ्यातील कचरा उठावाचा प्रश्न आला ऐरणीवर. आजरा शहरातील या ज्वलंत प्रश्नी आजरा अन्याय समितीनं धरलं प्रशासनास धारेवर. यासह अन्य प्रश्नांकडेही वेधलं निवारण समितीनं प्रशासनाचं लक्ष. अथर्व व्यवस्थापनानं कामगारांचे प्रश्न सोडवावेत, व्यवस्थापनानं केलेली पगारवाढ देखील अमान्य. कामगार नेते सुभाष जाधव, आबासाहेब चौगले यांच्यासह अन्य कामगारांचा आक्षेप. डॉक्टर व्हसकोटी यांनी चंदगडमधील नुकसानीची केली पाहणी. पूरबाधित गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी घेतल्या समजावून. नुकसानग्रस्तांना शासन दरबारी न्याय मिळवून देण्याची दिली आहे ग्वाही. एम आर शिंदे हायस्कूलची विजयी सलामी. सुनील चौगले स्मृती चषक फुटबॉल स्पर्धेला उत्साही सुरुवात. गडहिंग्लज शिवराजची आगेकूच तर कुराडेची हॅट्रिक. बेलबाग इथं श्रावण मासानिमित्त सुश्राव्य प्रवचनाचं करण्यात आले आयोजन. पाच ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान इलकल येथील श्री विजय महंत शिवयोगी यांच्या जीवनचरित्रावर होणार प्रवचन. श्री जडेय सिद्धेश्वर आश्रम बेलबागचे महंत सिद्धेश्वर स्वामीजी करणार आशीर्वचन.
ज्ञानाचे कण जमा करण्यासाठी मुंगीप्रमाणे अहोरात्र मेहनत करा, सहाय्यक शिक्षण संचालिका स्मिता गौड यांचे प्रतिपादन. जागृती हायस्कूलमध्ये झाला गुणवंतांचा सत्कार.